कुमार अणेराव, भंडारा. मित्रांनो, नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे तमाम मराठी भाषिकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचे आणि केंद्र शासनाचे सुद्धा आभार आणि अभिनंदन करतो करतो. हा अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले असे रंगनाथ पठारे आणि त्यांची समिती यांचाही मी मनपूर्वक आभारी आहे. अडीच हजार वर्षापूर्वीचा मराठी भाषेचा इतिहास आणि त्याचे वैभव हे शासनाच्या लक्षात आणून देऊन अभिजात भाषेसाठी सातत्याने पाठपुरावा करण्याचं काम रंगनाथ पठारे आणि समितीने केलं. त्यांच्या या प्रयत्नाला माझा सलाम. अभिजात भाषेच्या दर्जासाठी भंडारा जिल्ह्याचं योगदान काय आहे असं जर आपण विचार केला तर भ भंडारा हा अति पूर्वेकडील महाराष्ट्राचा जिल्हा आहे आणि प्राचीन वैभव आहे याला, साहित्याचं, कलेचं हे माहेरघर आहे. भंडाराजवळच असलेलं आमगाव इथे पद्मपूर हे जे गाव आहे ते भवभूतींचं गाव आहे. संस्कृतमधील ज्येष्ठ नाटककार असे ते होते. त्यांच्या नावे मालती माधव, उत्तर रामचरित हे गाजलेली नाटकं आहेत. ते भंडारा जिल्ह्यातीलच. चक्रधर स्वामींनी आपला एका काळ या भंडारा जिल्ह्यातच डाकराम सुकळी येथे घालवला. चक्रधरांचे शिष्योत्तम असलेले निळोपंत भांडारकर हे सुद्धा भंडारा जिल्ह्यातीलच होते. एकूणच काय तर अभिजात भाषेचं आणि मराठी भाषेला समृद्ध करण्याचं काम या झाडी मंडळाने नेहमीच केलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती अठ्ठावन्नावे अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्ली येथे होत आहे. ही महत्त्वाची घटना आहे आणि अर्थपूर्ण घटना अशी मला वाटते. या साहित्य संमेलनामध्ये लेखक, प्रकाशक, वितरक आणि ग्रंथनिर्मितीसाठी ज्या ज्या लोकांचं सहकार्य आणि सहभाग असतो अशा सर्व लोकांचा गौरव केला जाणार आहे. त्याचबरोबर कलेच्या क्षेत्रातील चित्रकला असेल, शिल्पकला असेल आणि इतरही कलेतील लोकांचा प्रातिनिधिक स्वरूपाचा सत्कार केला जाणार आहे. ही वैशिष्ट्यपूर्ण घटना असं मला वाटतं. या संमेलनाचे अध्यक्ष असलेल्या तारा भवाळकर यांच्या रूपाने लोकसाहित्य हे पुन्हा गौरवान्वित झालेलं आहे, सन्मानित झालं आहे असं मला वाटतं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला आहे. दिल्ली हे भारताची राजधानी. या राजधानी संमेलन होणं ही मोठी गोष्ट आहे. या निमित्ताने मराठी भारतीय पटलावर सन्मानित होईल असं मला स्वतःला वाटतं. या संमेलनामध्ये ज्येष्ठ लेखक.